मला इतकं काय वेगळं सांगाल तो देऊ द्या बसामध्ये बस काय होत मी फॅन मध्ये बस या महिन्या या महिन्या या महिन्यात एमडीएचा आत मध्ये होता

का हो बट शटर न बंद करता कुठे मिळालेत आजपर्यंत शटर बंद न करता तर आजपर्यंत कुठे मिळालेत म्हटलं ताबा घ्यायला आमच्या एवढ्या आमचे ऐपत नाही ताबा घ्यायची आम्ही फक्त आमचे पैसे घ्यायला आलो रे आणि त्या आमच्या कारखान्याबद्दल त्याच्याबद्दल त्याबद्दल आमचा काही घेंद नाही आमची तेवढी पात्रता नाहीये आमची संबंध काय नाही तुम्ही तुमची जे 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 आम्ही आमचे पैसे देतात ते संबंध तेवढा तुमचा माझा आहे तेवढे पैसे द्या माझे हा नीट म्हणजे काय ते काय नाही आमचा पैसा तुमच्या बापाचा नाहीये लक्षात घ्या नीट बोला एक तर अगोदर कुणाला बोलायला लागला तुम्ही नाही तुम्ही कुणाला बोलायला का तुम्हाला माहित आहे का शेतकरी आहे तुमचा कारखाना बाप्पाच्या जीवावर चालतंय तुम्ही आम्हाला का सांगू कुणा हे शेतकऱ्याच्या बाप्पाचा कारखाना आहे आमच्या जीवाच्या जीवा सगळं कारखाना चालू आमच्या उडावं लागले का तुम्ही शेतकऱ्याच्या जीवन चालते मी एकटा शेतकरी नाहीये कळालं का तुम्हाला तुम्ही नका नका सांगू ऑफिस ऐका ऐका ऑफिस बंद केले नाही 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 मी काय म्हणतो ऐकून घ्या मी ऑफिस बंद केलोय माझं नाव विश्वजित बिराजदार आहे मी कुरनुर चा इथं या ना ना का असेल ते बघू वाटल्याचं केस बी टाका केस टाका मला पैसे म्हटलं एकाच एका जेल मध्ये मी बोल तुम्ही मी का तुमचा नोकर आहे का मग तुमचं ऐकून मी तुमचं ऑफिस न बंद करायला सोडायला नाही ऑफिस ऐक ना बाबा मी ऑफिस ऑफिस बंद केलंय मला तात्काळ पैसे पाहिजे संपला विषय हा केलं केलं विचार कर्मचाऱ्याला बंद केलं तर समोर शटरच्या पुढे बसतो फोटो टाकतो मीडियाला टाकतो तिथं तू वाटलं तिथं बघून घ्या केलं केले ऑफिस बंद केलं झालं म्हणलं तर तुमच्या कर्मचाऱ्याला विचार ऑफिस बंद केलंय पण आणि अर्धा एक तासात अर्धा एक तासात जर पैसे नाही आले तर चिमणीवर बी चढील हे बी सांगतो अजून त्या पुढचं काय तयार असेल तर पुढची तयारी लावा वाटलं असतं मीडिया बोलवतो हे हॅलो तुम्ही पैसे जमा करा जेवढे शेतकरी ते आलती कुरनूरचे तेवढे पैसे जमा करा तुमचा आमचा सन्मान संपला विषय क्लोज तुम्ही मला ओळखू नका मी तुम्हाला ओळखत नाही फुटा एवढाच मुद्दा आहे येऊ नका मांडू आमच्या मी ऐकून घेतलं हा तुम्ही तिथं जर पैसे तुमचे आम्ही देणार बरोबर आहे बरोबर आहे शंभर टक्के ऐकत असतो नाही शंभर टक्के बोला आएका की आणि तुम्ही जर पैसे मला मिळणार आहेत मिळाले तर म्हणले मला ऐकणार योग्य बोला कोणाऱ्या बापाचा आहे हे आहे बोलू नका कारण शेवटी आम्ही इतकं इतके दिवस ऐकलो तुमचं पैसे ऐकत बिलाविषयी म्हटलं काय की नाही शंभर टक्के आता कारखान्यावर आले हो हो तुम्ही बिलाविषयी आमच्या अधिकाऱ्याविषयी बोलले बरोबर हो बरोबर हो बरोबर शटर बंद केल्यानंतर काय होणार शटर बंद केल्यानंतर तुमचं जे माझं बोलणं व्हायला लागलंय का हे शटर बंद झाल्यानंतर व्हावं लागले पहिली तर गोष्ट दुसरी गोष्ट जे माझं बिल आहे ना चार दिवसानं पाच दिवसानं महिन्याने मिळणार आहे ना ते जरा लवकर मिळेल आणि कसं सर तुम्हाला एक सरळ म्हणजे एक्झाम्पल जर आता ज्या वेळेस आहे ना तू सरळ बोटा निघत नसेल तर बोट वाकडे करावं लागते आणि शेतकऱ्यांना याचं सगळं इतकं गुण झाल्यानंतर हे करावं लागेल हे तुम्हाला सांगतो तो आकडे करवरते काय करला फक्त ते विषय आपण हो चलती की आम्ही काय तुम्ही तिथं बिल मागायला आले तो तुम्ही तिथच तू ऑफिस मध्ये बसा काय लोक पडून जाणार नाही किंवा मी पडून जाणार नाही आमचं कारभार चालू रोडय तुमचं बिल पसरलोस तुमचं ऐकाय की ऐकाय की मी काय म्हणतो माहिती आहे का इथं मी मानुषवर विरोधवर आहात तुमचं नाही नाही मी घा मना लागलोय तुमचं बिल पडू द्या मी इथं लगेच जातो ह्या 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 गोकुलचा रोडने यदी बीने हा बंद करून स्टंटबाजी करायला मी का, का, का राजकीय नेता आहे नाही मी काय म्हणालो मी राजकीय नेता स्टंटबाजी करायला तुम्ही नकोचे शब्द वापरू नका नकोचे शब्द वापरू नका स्टंटबाजी हे ते स्टंटबाजी करायला असेल तर खूप आधी आलोस तुम्ही मी का राजकीय नेताय का कुठल्या कुठल्या पक्षाचा सदस्य आहे का कुठल्या पक्षाचा मी शेतकऱ्याचा पोर का त्यासाठी आलो होती माझ्या माझ्या बापाचं बिल घ्यायला तो जी, तो तो। बर फक्त माझा मिनिटात बिल टाकता मधून सांगा म्हणजे तेवढं सांगतो नाही नाही मी काय म्हणतो अहो ऐका की मी मान्य करतो ऐकून घ्या माझं माझं म्हणणं काय माहिती आहे का ऐकून घ्या तुम्हाला किती वेळा तुम्ही बिल टाकता सांगा मी तुम्हाला सहकार्य कराल तर मला काय अडचण नाही पण जर त्या वेळेच्या नंतर बिल नाही आलं एक तासाभरात दीड तासात तर मग पुढचे मला तुम्ही परत फोन करून सांगा हे थांबवा हे थांबवा आम्ही तुमचा मान राखायला लागलो तुम्ही आमचा मान राखाल हे अपेक्षा करू तुमच्याकडून आहे माझं ऑफिस वगैरे जे आहे ते तुम्ही आमचे कारोबार बंद करू नका तुमचं बिल तुम्हाला तीन वाजेपर्यंत मिळते विषय संपला चालतंय बंद करू नका चालेल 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 अगोदर त्यांना ऑफिस बंद केले तुम्हाला चारशे कोटी रुपये घालू ना तिथं माझे तिथं आम्ही तिथे निघल ते तुमचा वैयक्तिक वैयक्तिक संबंध साहेब